नाशिक परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे नाशिक ह्या ठिकाणाहून जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक तुफान सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीचं धरण हे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं आजच्या आलेल्या ताज्या बातमीमधील आकडेवारीतून समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचे धरण हे सध्या आता शंभर टक्क्याच्या दिशेने वाटचाल करीत असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी नदी पात्रामध्ये आता पंचावन्न हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू करण्यात आला असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. काल जर पाहिलं तर जायकवाडीच्या अठरा दरवाजामार्फत सत्तेचाळीस हजार क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू होता. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये नगर, नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक ही पंचावन्न हजारापर्यंत होती, परंतु ती आवक देखील साठ हजारापर्यंत गेली असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं असून जायकवाडीचं जे धरण आहे ते सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडीच्या धरणाची जी टक्केवारी जी आहे ती शंभर टक्क्याच्या दिशेने सध्या वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे गोदावरी पात्रामध्ये जायकवाडीच्या धरणातून आणखी विसर्ग करण्यात येईल असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. याचबरोबर गोदावरी नदी काठावर लगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा ह्या संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. नगर, नाशिक ह्या ठिकाणी झालेल्या जोरदार पावसामुळेच ह्यामध्ये पाण्याची आवक देखील वाढ झाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. परंतु माजलगाव धरण जर पाहिलं तर माजलगाव धरण आता कुठेतरी सत्तर टक्क्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे, परंतु माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक कमी झालेली आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू होता, परंतु तो विसर्ग बंद करण्यात आलेला आहे. हा विसर्ग का बंद करण्यात आलेला आहे अद्यापही स्पष्ट झालं नाही. परंतु जायकवाडीच्या धरणाची जर आता आकडेवारी पाहिली तर आपण जवळपास हे धरण आहे ते सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलेलं आहे. या धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग करणं अत्यंत गरजेचं असल्याचं देखील माजलगावकराकडून सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.